हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायत येथे थोर समाजसेविका पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती आज उत्साहात व सन्मानपूर्वक साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ पल्लवी पवार व प्रमुख उपस्थितीत उपसरपंच मृत्युंजय पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या सामाजिक कार्याचा आदर्श ठेवून समाजासाठी निस्वार्थ सेवा करणाऱ्या महिलांचा अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. महिला व बालविकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वर्षा शिंदे व अलका सूर्यवंशी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच समाजसेविका मारिया सावंत यांना देखील विशेष सन्मान देऊन त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य रणजित पवार, प्रवीण पाटील, सूरज कोळी, नितीन खोचरे, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, सौ लक्ष्मी चौगुले, वसंत चौगुले, भाऊसो चौगुले, जीवन माने, संतोष टाकळे, सचिन पाटील, पिंटू दाते, विनायक कोळी, अजित वाडेकर आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाने समाजसेवेतील महिलांच्या योगदानाची दखल घेत एक सकारात्मक आणि प्रेरणादायी पाऊल उचलले असून ग्रामीण भागातील नेतृत्व व महिलांचे कार्य समाजासाठी दीपस्तंभ ठरत असल्याचा सूर उपस्थितांमध्ये उमटला.